ज्याचे अक्षर चांगले त्याची दानत चांगली असं म्हणायचं.
ज्याचे अक्षर खराब त्याची दानत खराब.
हम्म, असं.
हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. आता इकडं मस्त सकाळचा चहा झाला, मुलांचं दूध झालं आणि त्यांची तयारी वगैरे करून टिफिन वगैरे झाला, ते स्कूलला गेले. आणि त्याच्यानंतर ना यांचा टिफिन झाला, बाकीचे कामं आवरले, पण मी ना ते पटापट आवरले आणि शूट काही घेतलं नाही, कारण मग पार्लरमध्ये क्लायंट येणार होते माझ्याकडे कालच्या दिवशी, तर त्याच्यामुळे मग सकाळी न घेता आता ही संध्याकाळी मी जी रेसिपी बनवते आहे ना, तर मला बनवायचा होता सोयाबीन पुलाव, तर त्याची आज रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर म्हटलं आज संध्याकाळी शूट करू. तर आता इकडं मी ना मस्तपैकी तांदूळ आहे ना उकळायला टाकून दिलेले आहेत. शिट्टी घ्यायची नाही आपल्याला, फक्त थोडंसं मीठ आणि तूप टाकून दिलं आहे तांदूळ उकळताना. आणि इकडं हे सोयाबीन पण मी उकळून घेणार आहे मस्त. आणि असं थोडं मध्ये मध्ये स्टर करत राहायचं आहे आणि असा आपला भात असा शिजला पाहिजे. हे पा, म्हणजे तांदूळ अख्खे राहिले पाहिजे, असे आपल्याला शिज शिजवायचे आहेत. आणि त्याच्यानंतर हे सोयाबीन पण झाले, मी त्याला आणखीन दोन तीन पाण्याने धुतलं आणि मग पिळून ठेवून दिलं आहे. तर इकडे जे व्हेजिटेबल्स लागणार होते आपल्याला सोयाबीन पुलावसाठी, तर ते मी इकडं कट करून घेते आहे. तर माझ्याकडे गाजर होतं, हिरवी मिरची, हिरवा टोमॅटो आणि लाल टोमॅटो, कोथिंबीर, बटाटा आणि कोबी नव्हतं, तर ते पण टाकलं तर खूप छान लागतं. आणि कांदा पण मी कापून घेतला आहे. आणि संध्याकाळी ना मी जेव्हा स्वयंपाक वगैरे करत असते तर मुलांना असं किचनमध्ये बसवून देते माझ्याजवळ, म्हणजे माझं त्यांच्यावर लक्ष पण असतं की ते अभ्यास काय करताय नाही करताय असं. हाय केशव.
हाय.
तर चला ते करतायत अभ्यास आणि आपण त्यांना डिस्टर्ब करणं आपलं चुकीचं ठरेल, तर त्यांना करू देत, आपण आपली रेसिपी शूट करू. आणि इकडं आता मी मस्त कढई घेतली स्टीलची, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं. हे थोडेसे बदाम मी बारीक करून घेतले होते, काजू असले तर काजू टाकू शकता. आणि त्याच्यानंतर घेतला आहे खडा मसाला, जिरं टाकून घेतलं, ते मस्त छान असं परतून घेतलं. त्याच्यात टाकले आहेत मी शेंगदाणे, शेंगदाणे पण मस्त असे खरपूस होईपर्यंत परतून घेतले. आणि हे इकडं सगळं साहित्य आहे, हे एवढं मी आधीच कट करून ठेवलं आहे वगैरे. तर आता आपण टाकून घेऊ हिरवी मिरची. आणि प्रत्येक इन्ग्रेडियंट्स जसे आपण टाकतो तसे एक एक दोन दोन वेळेस असे आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे आणि मग दुसरं टाकायचं. आता मी कांदे टाकले, थोडंसं परतून घेतलं, कांद्यांमध्ये मीठ टाकून दिलं, कारण मग त्याच्या स्लायसेस मस्त मोकळ्या होतात मीठ टाकल्यावर. आता हिरवा आणि लाल टोमॅटो मी टाकून दिला, परत आणखीन एकदा परतून घेतलं. असं आपल्याला करायचं आहे. तर आता आपल्याला घ्यायचे आहेत गाजरचे जे तुकडे आपण केले होते ना, ते कापताना दाखवलं गेलं नाही शूटमध्ये, पण हे गाजर आहे, ऑरेंज गाजर जे भाज्यांमध्ये टाकतात ना ते, तर ते पण टाकून घेतलं. आणि मस्त सगळ्या भाज्या आजूबाजूला करून घेतल्या. मध्ये जे तेल असतं ना, तेलामध्ये मी आपले चवीनुसार लागणारं चटणी आणि मसाला जे असतं ना ते टाकून दिलं. तुम्हाला जे चटणी मसाले घ्यायचे ते घेऊ शकतात तुम्ही, तसं काही नाही. आणि हे पण छान असं परतून घेतलं मस्त तेलामध्ये आणि त्याच्यानंतर मग टाकलं सोयाबीन आणि सोयाबीन पण मस्त परतून घेतलं आहे छान, त्याला पूर्ण चटणी मीठ वगैरे असं जोपर्यंत लागतं तोपर्यंत परतलं. आणि मग आपला जो भात आहे ना, पहा तुम्ही किती मस्त झाला आहे राईस, असं छान मोकळा मोकळा झालेला आहे, तो टाकून दिला आणि तो पण आता मस्त परतून घ्यायचा आहे. सगळे जे मसाले आहेत ते त्याला पूर्ण भेदले गेले पाहिजे, असं सगळं मिक्स झालं पाहिजे, इथपर्यंत आपल्याला परतायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग कोथिंबीर वगैरे असं टाकून घ्यायचं आहे. आणि सगळं परतून झालं ना तर त्या स्टेजला काय करायचं, आपल्याला मस्तपैकी दोन चमचे गावरानी तूप टाकायचं आणि मग आणखीन एकदा असं थोडंसं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला सोयाबीन पुलावला स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे. तसं तर विस्तो पाहिजे असतो, पण मग नाही आहे तर मग आपण खडा मसाला असतो ना, त्याच्यामधली दालचिनी किंवा मग हे फूल असतं ना, ते असं गॅसवर मस्त जाळून घ्यायचं त्याला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध वरती ना असं तूप टाकून द्यायचं आणि पॅक झाकण ठेवून द्यायचं एक चार पाच मिनिटासाठी. तर आज आपण मस्त पुलाव बनवलेला आहे. तर आपण इकडं मस्त स्मोकी फ्लेवर दिलेला आहे त्याला, तर तो झालेला आहे, तुम्हाला दाखवते. हे पहा, आणि याच्यात हे तूप टाकलं होतं ना, हे असं टाकून घेऊ आपण. आणि ही आपला झालेला आहे पुलाव रेडी. तर पुलाव तयार झाला, त्याच्यानंतर देवाला उपार दाखवून दिला आणि मग सगळ्यांनी आम्ही खाल्ला मस्त आवडीने. खूप छान पुलाव झाला होता. तुम्ही ट्राय करून बघा ही रेसिपी, खूप सोपी आहे. नेहमी खिचडी वगैरेपेक्षा ना जरा वेगळं आहे काहीतरी. तर हा पहा आपला रेडी आहे सोयाबीन पुलाव.
Ding dong.
Ding dong. <laughs> ओ हो केशव, नवीन फुटबॉल मग तुझ्यासाठी. हा कसा खेळतो रे तू?
हा,
छान कलर पण भारी आणला ना, व्हाईट.
White and green.
हम्म
White and
तुला काय आवडतं पण जास्त खेळायला?
क्रिकेट, फुटबॉल, बास्केटबॉल.
बरं जाऊ दे, तू पुलाव खाल्ला ना, कसा होता?
हो, मस्त होता.
टेस्टी होता ना?
हम्म, गाजर वगैरे होते.
हम्म सगळं होतं.
गाजर.
मग तुला आवडला पुलाव?
हो, एकदम भारी होता.
गाजर होता, ग्रीन टमाटर होता, अजून बदाम होता.
हम्म बरं ठीक आहे, आता तुम्ही थोडं हॉलमध्ये खेळा.
मला चार वेळेस करून गेले.
हो ना.
आणि आता आली मी किचनमध्ये. मुलांचा अभ्यास पण झाला होता, आता त्यांचं जेवण पण झालेलं होतं. ते आता जरा वेळ त्यांच्यासोबत टी व्ही वगैरे बघत होते, गप्पा करत होते. तोपर्यंत मी म्हटलं मी येते किचन आवरून. आणि नेहमीप्रमाणे आपलं आता आपण किचन आवरून घेऊया पटक्यात. तर आज पूर्ण डीपमध्ये व्हिडिओ नाही शेअर करणार मी, म्हणजे नाईट किचन क्लिनिंग रुटीन नाही दाखवते तुम्हाला. मग रेसिपी दाखवली आज, त्याच्यामुळे आपलं नॉर्मल किचन क्लिनिंगचं डायरेक्ट दाखवणार आहे. म्हणजे क्लीन तर तसंच करणार आहे, फक्त व्हिडिओमध्ये तसं नाही दाखवणार मी, कारण व्हिडिओ ना खूप मोठा होतो आणि नेहमी नेहमी तेच तेच तुम्ही पण बोर व्हाल त्यासाठी. तर आता इकडं मस्त किचन ओटा पुसून घेते आणि त्याच्यानंतर मग भांडे वगैरे आवरून घेणार आहे. आता सध्या काय झालं आहे माहिती का, गौरी गणपती वगैरे असं काही असल्यामुळे पार्लरमध्ये पण आता क्लायंट जास्त यायला लागलेले आहेत आणि त्याच्यामुळे ना मग दिवसा थोडं बिझी होती आज पूर्ण, त्याच्यामुळे थोडी थकली होती. आणि आता हे पहा इकडं आपलं झालेलं आहे मस्त, भांडे आवरून झाले आणि किचन पण मी छान मस्त आवरून घेतलेलं आहे. तर आज ना कृष्णाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल थोडीशी माहिती लिहून द्यायची होती मला. मग मी लिहून देत होती, पण मग ती मला म्हटली म्हणे मम्मी छान आहे म्हणे तुझं अक्षर, मी व्हिडिओ घेते. म्हटलं ठीक आहे घे मग व्हिडिओ आणि करू म्हटलं आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर. तर माहिती आहे मी आता जवळजवळ दोन हजार बारापासून एवढ्या दोन पेज भरून लिहिलेलं आहे. असं थोडंफार थोडंफार तर लिहित असतो आपण, कारण किराणा मालाची लिस्ट वगैरे जेव्हा करतो तेव्हा तेवढं लिहिणं होऊन जातं. पण आता एवढं जे काय आहे ते निबंधासारखं खूप वर वर्षानंतर मी आता लिहित होती आणि म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू. पण हात दुखायला लागले होते, कारण सवय मोडून जाते ना आपली, त्याच्यासाठी.
हँडरायटिंग
मम्मी, तुला किती वर्ष झाले ग कॉलेज सुटून?
मला भरपूर वर्ष झाले, पण तरी आता थोडी खराब झाली तरी हँडरायटिंग.
हो खराब, बापरे.
म्हणजे आधी आधी वेगळी होती ना ग अजून, आता एवढ्या वर्षाचं लिहायचा हात हात येऊन गेलेला आहे ना, आता खूप वर्षानंतर लिहिते ना, त्याच्यामुळे मग प्रॅक्टिस मोडून जाते ना, मग सवय सवय मोडून जाते.
प्रॅक्टिस नाही. बाई, मी एक तास लावला आणि तेव्हा मला अशी हँडरायटिंग भेटेल.
आमचे सर होते ना एक ट्युशनचे, विजय आबा म्हणून, ते आता नाहीत बिचारे, वारले ते. पण ते माझं अक्षर बघून काय म्हणायचे, ज्याचे अक्षर छान त्याची दानत छान असं, ज्याचे अक्षर खराब त्याची दानत खराब असं म्हणायचे ते. <laughs> ज्याचे अक्षर चांगले त्याची दानत चांगली असं म्हणायचे.
ज्याचे अक्षर खराब त्याची दानत खराब.
असं. चल बाय.
एकदा परत दाखव तुझी हँडरायटिंग.